नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपला डांगर भोपळ्याचा प्लॉट आहे. अवघ्या साठ दिवसाचा प्लॉट आहे. त्या प्लॉटला आपण बारा एकसष्ट आपण अं, सोडत आहे इंजेक्टरच्या सहाय्याने. एकरी आपण बारा एकसष्ट साधारणतः चार किलो सोडू शकतो, जेणेकरून अं, अवघ्या एका महिन्यात आपला भो भोपळा हार्वेस्टिंगला येऊ शकतो. जी इंजेक्टर आहे, ह्या इंजेक्टरच्या सहाय्याने आपण अं, भोपळ्याला खत सोडण्याचे कार्य काम चालू करू. तुम्ही पाहू शकता, मी बारा एकसष्ट हा पाण्यामध्ये मिश्रण करीत आहे. इंजेक्टरच्या सहाय्याने याला सोडण्याचं काम करीत आहे. बारा एकसष्ट सोडण्याने एवढाच फायदा होतो की भोपळ्याची साईज जी आहे ती वाढण्यास सु- सुधारणा होण्यात मदत होते. तुम्ही पाहू शकता की आपण अं, ह्या प्रकारे इंजेक्टरद्वारे खत सोडण्याचे काम करतोय. गाणाभाऊ चालला होता रस्त्याने, त्यांना म्हणलं या थोडं मार्गदर्शन द्या आम्हाला.
भोपळ्याला एकदम पाण्याचं, खताचं सगळं एकदम व्यवस्थित नियोजन झालंय तुमचं. फक्त भोपळ्यांच्या पानावरती पांढरी बुरी आली जरा, आता बाकी सगळं एकदम खटाखट झालं नियोजन.
नाही, बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे.
काही सुद्धा अडचण नाही, भोपळा एकदम विक्रमी उत्पादन मिळणार तुम्हाला.
ओके, धन्यवाद. तुम्ही असं योग्य असं मार्गदर्शन दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आभार, thank you.
Okay sir. तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे हा असा प्लॉट पूर्णपणे अं, ब- बहरून गेलेला आहे फुलधारणीने. एकदम असे योग्य प्रकारे फुलधारणा होऊन अं, अतिशय उत्तम प्रकारे हे झालेलं आहे.